मोठाले टाकायला लागला आता हे देवेंद्र फडणवीस फक्त पुढे आहे नाही याने
मी आज फक्त माणूस म्हणून बोलतो, देवेंद्र फडणवीस काय चीज हे सांगतो. बामणी कावा माझ्या विरोधात चलून देणार नाही.
आणि हे दुसरा ते अजित पवार हे दोघं त्याला साथ द्यायला.
याला मनोज जरांगे मराठ्याचं पोट्ट म्हणते. तो हा बामणी कावा जर मोडला नाही ना, माझं नाव बदलून ठेवीन, मी तुला ठेव.
हे फक्त दिसायला आपल्याला येड्यासारखं करते. मी मग उदाहरण दिलेत ना त्या पक्ष म्हणून नाही दिले, महा तसं करायला लागले ते म्हणून उदाहरणं दिलेले.
मी तुझ्याकडेच येतो आता.
कोणत्या एखाद्या भाजपाच्या नेत्यांनी माकडाने बोलू नये मराठ्याच्या मंत्र्या फंत्र्यांनी.
तुला माझा बळी घ्यायचा आहे ना, सागर तुमल्यावर बाई येणार आहे उपोषण करत गेलो ना मधी याच्या दारात नेऊन टाका मराठ्यांना, मला निघालो तुझ्याकडे
मी फक्त उदाहरणं दिलेत की मोगाचे की यांनी मोठमोठे नेते असून कसे जिरीस आणून फोडले, तशी परिस्थिती मराठ्यात फूट पाडायसाठी तो करायला लागला माझ संघ आता.
पण ह्यो काय करू शकतो हे तुम्हाला सांगतो.
म्हणून मी त्याला सांगितलेले की चल मीच येतो तिथं, तुला काय गोळ्या घालायच्यात ना काय करायचं नसतात, तू समोर समोर येतो.
ह्यो काय करू शकतोय हे तुम्हाला सांगायला लागलो. याला मी सांगतो, याला पक्षाकडे ओढू नका. मी सांगतो याला पक्षाकडे घेऊ नका.
तू खास बामणाचा असला तर समोर ये, मी खास मराठ्याचा म्हणून समोर येतो.
कधीच आयुष्यात जीव इतक्याला
दोघांपैकी एकदम कोणी जाईल, पोलिसा पालिसाचा घेऊ नको.
एवढा धाक भरला जेलचा प्रफुल्ल पटेलला
मी इतका घायल होतो रे का बुक्की तुला दाता पाडितो का नाही बघ. तू समोर ये, मी समोर येतो.
माणूस म्हणून शान बोलतो.
पोलिसाचा वापर करून बाकीच्या कुठाने मला शिकू नको तू.
कधीच अजित पवार राष्ट्रवादी नाही सोडू शकत.
आणि 13ला 23ला निर्णय आल्यावर मराठ्यांनी शांततेत रास्ता रोको केले.
ना विलाज केला जेलला जाण्यापेक्षा मध्ये गेलेला
आता काय झालं सांगतो.
तो इकडं आला. आणि तुम्हाला याच्या पलीकडे सांगतो, शिवसेना सोडताना छगन भुजबळने शिवसेना सोडली आणि वाचवलं शरद पवार.
काल शांततेत रास्ता रोको झाले, राज्यभरात आपल्या पोरावर गुन्हे दाखल केले. शांततेत करून सुद्धा PI सांगतो SPचा आहे आणि काही SPचं म्हणणं आहे डायरेक्ट गृह मंत्रालयातून आदेश आहेत की सरसकट गुन्हे दाखल करा तुम्ही यांच्या.
Chhagan Bhujbal कव्हाच राष्ट्रवादी सोडू शकत. आणि अजित पवार जर त्याच्या समोर सुद्धा तर ते दोघं एकीकडे जोश
गृहमंत्र्यांनी सांगितलं. इतका आराम करो गृहमंत्री असतो का?
तरी बी पुन्हा जेलला देवेंद्र फडणवीस टाकेन म्हणून छगन भुजबळ अजित पवारचं त्याचं पटत नाही म्हणून झालं.
मराठ्याच्या जीवावर मंत्री होतो, मराठ्याच्या जीवावर सत्ता आणतो. त्याचं काय स्वप्न होतं? आणि हे सांगतो तुम्हाला, हे गुन्हे दाखल केले त्यांनी काल.
एकनाथ शिंदे साहेब कव्हा शिवसेना सोडू शकत नाहीत बाळासाहेब ठाकरे कधीच
हे प्रकार एक झाला. दुसरा प्रकार सांगतो आता. यांनी दिलं 10%. यांचं स्वप्न होतं पहिलं 13% आरक्षण दिलं का, त्या टायमाला पुऱ्या राज्यात जल्लोष झालता.
ना विलाजानं त्यांना तिकडं पळवलं. आता तुम्हाला याच्या पुढचं सांगतो, अशोक चव्हाणांच्या घरात तीनदा मुख्यमंत्री पद दिले बाप्पासाहेब, कव्हाच काँग्रेस सोडू शकत नाही तो कव्हाच.
आणि आता 10% आपण आरक्षण दिलं, राज्यात जल्लोष व्हाय ना. ह्या पोराने काय केलंय म्हणजे म्या याने, तुम्ही नीट ऐका बरं का, मी एवढेच बार सांगणार आता, तर मग लागलं तोंड चिटकायला.
पण जावाई आता मला एक
त्यांनी असं सांगितलं की हे पोरग इतकं निष्ठावान आहे,
तो ज्यांना जेलला पाठवले हे तुझ्या पक्षात
जर आता भाजपची सत्ता आणायची असली, मी इतके लोक गोळा केले बाकीच्या पक्षातले, सत्ता येणार नाही.
आणि मला निष्ठा सोडायला लावून 10% तू घ्यायला लावणार, मग मी चांगला होणार आणि आरोप घेऊन होणार ना.
याला ह्यो काटा आहे मराठ्यांच्या भाजपच्या मधला, याला कायचा काटा काढा.
कर तुला आरोप करायचे तर मग मराठा तुला काय करायचं मग वाकडं
मग यांनी काय आयडिया केली,
म्हणजे त्यांच्या दोरीत मला आणून घुसतो.
यांनी काय आयडिया केली,
तुला आरोपात घेरी मुंबई सगळे यंत्रणा तुझ्या विरोधात बसवल्या,
यानं सांगितलं 10% जे आरक्षण दिलं याला हा म्हणायला लावा मला,
तुला सगळ्या यंत्रणा उपलब्ध करून दिल्या,
म्हणजे त्यांना जे आनंद पाहिजे ते व्यक्त नाही करता आला, त्यांच्या त्यांच्यानेच केला.
तुला घेरणार एकदा समाजावरची निष्ठा सोडून 10% मान्य कर, नाही तर तुला घेरून संपवणार.
आणि ते हुशार आहेत राजकारण, त्यांच्या लक्षात आलं मराठा पुरा एका बाजूला गेला आता.
मी मराठा आहे का करतो तू देवेंद्र फडणवीस?
मग काय करायचं, करा याला बदनाम करा, याचं काही उकरून काढा, काही नसलं तरी काढा. तुम्हाला बदनाम कसं काय करतात?
मनोज जरांगेच्या नादी लागला, मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, तुला पोलीस बसायला मी बी आता
माझ्यावर किंवा तुमच्यावर, भांडोरीतल्या एखाद्या माणसावर जर एखादी तक्रार असली तरच बदनाम होईल ना, तो तक्रार नसल्यावर बदनाम कसं काय होईल?
सदाभाऊ खोत.
आणि राजू शेट्टी दरारा निर्माण केला.
जर एखाद्यावर काही तक्रारी दिलेल्या असल्या तर तो अपराधी, नाही तर मग तो अपराधी कसं काय होईल?
दरारा निर्माण केला तेच रविकांत तुपकर प्रदेशाध्यक्ष.
मग
जे माणसं यांच्याकडे कधीच येऊ शकत नाहीत, कधीच ते आले.
यांनी काय ठरविलं, याला 10% हो म्हणायला लाव.
त्या सुनील तटकरेचे उभ्या हयात
आता 13% झालेलं रद्द, त्याच्या झालेल्या मराठ्याचं पहिलं वाट.
राष्ट्रवादीत गेले आणि राष्ट्रवादी मोठी केली आणि सोडू शकत नाही त्या माणसाला एका रात्रीत इकडे यावं लागलं.
त्यावेळेस मराठी होते भोळे, मराठ्यांनी 13% घेतला, आनंद व्यक्त केला की आपल्याला आरक्षण मिळालं मिळालं. पण जेव्हा पोरायला पुढे नोकऱ्या लागल्या आणि त्या नोकऱ्या ते आरक्षण रद्द झाल्यावर गेल्या, मग मराठ्यांना कळालं की ह्या देवेंद्र फडणवीसने आपल्याला फसविलं.
एकदा धनंजय मुंडेने आवाज उठवला होता, त्यांनी एकदाच सांगितलं तुम्ही सगळं काढू का, आणखी धनंजय मुंडे बोलला.
मग तेच हे 10% पुन्हा त्याला असं वाटलं होतं जल्लोष होईल, आपण मागितलं ओबीसीतून आणि आपण असं मागितलं की सगळ्या सोयऱ्यांसुद्धा अंमलबजावणी करा.
आणि सगळ्याला माहिती हे मध्ये टाक. मी आज फक्त
आता यांना वाटलं हे दिलंय आता हे घेईल, मग त्यांच्या लक्षात आलं इथं पण आपला अपमान झाला.
सत्य बाहेर पडायसाठी बोलतो. यांना सगळ्याला विरोध करणार आहे मी, उद्यापासून कुणाला करणार, पण सत्य सांगायला ज्याला खरं भुकेला त्याची पोळीची आज केल्याशिवाय
आता ही सांगितला दुसरा अपमान तुम्हाला. आणि तिसरा सांगतो, मी एक दिवस त्यांना त्या उपोषणाच्या काळात काय असतं तुम्हाला बांधील माहिती, आपलं उपोषण झालेलं आहे, ऑटोमॅटिक माणूस शिव्या देतो किंवा ऑटोमॅटिक चिडचिड होती तिची.
ज्याला चालता सुद्धा येत नाही, पुरा अंग मोडलंय, एकनाथ खडसेने भुजबळ उभा केलं, त्यांची आज केली.
आणि त्याच्यात मी बोललो त्यांना, पण चुकीचं नाही बोललो, मी एवढंच सांगितलं जे काय बोललो ते द्यायला काय रोग आला त्यांना मग. आणि दिल्यातच दिल्यात तर दिल्यात, काय करायचं कर तुला, कारण तो जर आरक्षण दिलं असतं मी काय दिले असते, दिलं नाही म्हणून दिलं.
याचा जर नाही ऐकलं तर ह्यो मानव टाक त्यांनी तो डाव मारा. सगळ्या सोयऱ्या म्हणजे ओबीसीतून मागणं बंद करायचं, नाहीतर याला बदनाम करायचं, थोडं वाटून घ्यायचं.
मग त्यांचं म्हणणं काय आहे, एक मोठा पत्रकार आहे, त्याचं नाव नाही सांगत कारण प्रत्येक माणूस कधी अडचणीत आणत नसतो स्वतःच्या स्वार्थासाठी, म्हणजे माझ्या स्वार्थासाठी किंवा माझ्या जातीच्या स्वार्थासाठी समोरचा अडचणीत आणत.
हे राज्य देवेंद्र फडणवीस चालवतो ना एकनाथ शिंदे चालवतो ना अजित पवार चालवतो.
ते म्हणले ते शिवाय दिले आमची किंमत गेली राव, आम्ही नाराज आहेत त्याच्यावर. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री हे दोघं बी म्हणतात, अरे शेण तुमचं जवळ असतं तुमच्या कान पडत दिली असती एखादी जवळ जन्म.
त्यांनी सांगितल्याशिवाय इथं काहीच होऊ शकत नाही. काल आपण रास्ता रोको केलं तर फक्त देवेंद्र फडणवीसने सगळ्या SP ला सांगितलं,
तुम्ही काय पागल समजता मराठा लोकाला? सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी देता म्हणला, तिसरी केली तुम्ही अंमलबजावणी.
PI ला आणि SP phone लावला, त्यांनी सांगितलं तू वरून आदेश करावाच लागणार,
आणि ते एक झालं का त्याचा दुसरा अपमान एक, आता त्याला हे शिवाय दिलेलाचा अपमान, मग आरक्षण नाही दिलं, मी काय चुकीचं बोललो नाही, माझ्या जातीकून बोललो.
सगळ्या पोरावर गुन्हे दाखल लागणार. मराठा देवेंद्र फडणवीस साहेब घाबरण्याचा प्रयत्न करू नका.
दुसरं, ते अमित शहा संभाजीनगरला येणार होते, ते मराठ्याने हुसकून लावले, कावळा हुसकून लावले.
तुम्ही इथून मागे लोक मोडले असते, मराठा तुम्हाला मोडू शकत नाही, तुम्हाला मराठा मोडू शकतो.
आता ते मराठी करायला लागले, त्यांनी लावलं हुसकून त्याला.
तुम्हाला तुम्ही किती त्या बाबाला तिथं बसून आमच्यावर आरोप करायला लावायला लागले.
ती नरेंद्र मोदी येणार होता, ती हुकलं त्यांना. आणि त्याचं असं म्हणणं आहे, आता चौथं, हे जे 10% आरक्षण दिलं त्याने हा म्हणावं, मी आणि मी हा म्हणलं म्हणजे माझ्या समाजात तुम्ही वाटोळं केलं, त्याचा अर्थ असा होतो.
तुम्ही कोणाकोणाला हाताखाली धरलंय हे सगळ्यांना माहिती, सगळ्यांना माहिती.
आणि मी ते हो म्हणतो काय हरकत नाही, पण सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी कर ना मग.
तुम्ही कसा गुलाबराव पाटील संपवण्यासाठी मराठ्याचा असल्यामुळं
मग आम्हाला जे घ्यायचं ते आम्ही आमचे मराठी घेऊ, सगळ्या सोयऱ्याचं घेऊ किंवा ओबीसीतून घेऊ किंवा कुणबी घेऊ, नाही ते 10% घेऊ, नाही ते 10% गोदावरीत नेऊन बुडून टाकू पाण्यात आम्ही.
गिरीश महाजन म्हणजे त्यांचा त्यांनी दुरा लावला. कसं कसं कोणाला गप केलं हे सगळ्याला माहिती.
तू दे ना आधी सगळ्या सोयऱ्याचं.
तुम्ही पूर्वीच उकरून काढता,
आणि त्यांचं इतकी खतखत होती, मग त्यांचं लक्षात आलं हे पोरग एवढं निष्ठावान आहे, हे माया इतकी माया करते समाजावर, हे कधीच फुटू शकत नाही.
तुझले सत्ता आला का? बाकीच्या हातात सत्ता आल्या तेव्हा तसंच केलं का? तू सत्तेच्या जीवावर.
मग मंत्र्याला सांगतो मराठ्याच्या, तुम्हाला जर मोठं व्हायचं भाजपच्या जीवावर तर त्याला आवरा.
मराठ्यांना मला आणखीन एक उदाहरण सांग. आतापर्यंत 75 वर्षात 5 वर्षात सगळ्या पक्षाचं सरकार कधी आले नाही.
आता ते सांगायला गेले की मराठी काय ऐकत नाही. दुसरं सांगतो, भाजपची सत्ता जर आणायची असली तर त्याला बदनाम करा, उकरून काढा.
5 वर्षात 4
एक आपल्या कारखान्याचं बी माकड उचलून नेलं त्या नारायण राणेने आणि दोन गेवरातले नेले बोलायचं, त्यांच्यासाठी मग वावर गेलेले आणि ते आता विरोधात बोलायचं तिथे गेले.
सगळ्या पक्षाचं सरकार 75 वर्षात कधीच नाही आलं.
तुम्ही नुसतं सापडा आम्हाला मुंबईत. आणि ते दुसरा एक बुवा आलाय.
बघा मोजून. आपण समजा उदाहरणार्थ राष्ट्रवादीला विरोध केला, राष्ट्रवादी आपली शत्रू झाली.
हे असे मग यांनी चाळी सुरू केली बदनाम करायची.
आपण शिवसेनेला विरोध केला, शिवसेना आपली शत्रू झाली.
माझ्यावर एक पण दाखव, बाकीच लांब राहिले आणि इथून भांडरीचं मागं पडलं.
आपण भाजपला विरोध केला, भाजप आपला विरोधक झाला.
काही जोडू नको देवेंद्र फडणवीस, तू तू गोडी गुलाबी हे आंदोलन हाताळ.
काँग्रेसला विरोध केला, काँग्रेस आपला विरोधक झाला.
त्याच्या डोक्यात काय होतं माहितीये तुम्हाला?
मनसेला विरोधात केला, आपण विरोध झालो.
यांनी चांगले चांगले गद्दार केले, चांगले चांगले. तुम्ही शोधून बघा, तुम्ही कोणी राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना, काँग्रेस असं बघू नका, मराठा म्हणून बोला माझ सांगा.
मग आपण ज्याच्या संग दुश्मनी पत्करली हे सत्य सगळे कसं
आणि त्या भाजपमधल्या मराठ्यांनी नीट झक मारा. तुम्हालाही सांगतो, मराठा म्हणूनच वागा, नेत्याच्या बाजूला बोलू नका.
मराठ्यांवर आमचा विचार करायची वेळ आली. एका वर्षात 5 पक्षाचं
आणि सगळ्या पक्षातले भाजपसह सगळ्या पक्षातले नीट झक मारा.
आता आपण
तुमची मराठ्याच्या विरोधात बोलायचं काम नका करू लय, नीट राहा थोडं, कारण मी मराठ्यासाठी जीव जाळायला लागलो.
राष्ट्रवादीचं शिवसेनेचं पटत नाही, काँग्रेस तिघ जण सत्तेत.